या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी, भर उन्हाळ्यामध्ये नाशिकच्या गोदावरी नदीला पूर आल्याचं चित्र आहे. नाशिक शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणातून आज तब्बल 1000 क्युसेक इतक्या वेगानं पाणी गोदावरी नदीपात्रात सोडण्यात आलं. एकलहरे औष्णिक विद्युत केंद्र आणि गोदावरी कालव्याच्या आवर्तनाकरता हे पाणी सोडलं गेलं. जलसंपदा विभागानं गोदावरी नदीपात्रात पाणी सोडल्यानं भर उन्हाळ्यात नाशिकची गोदावरी नदी पावसाळ्यासारखी दुथडी भरून वाहतीये. गोदावरीवरील सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे रामकुंड, लक्ष्मणकुंड आणि गोदावरी काठावरची छोटी मंदिरं पुन्हा एकदा पाण्याखाली गेलेली आहेत. भर उन्हाळ्यात गोदावरी नदीला पूर आल्यानं एक आल्हाददायक सुखकारक असं चित्र गोदा काठावर येणाऱ्या पर्यटकांना अनुभवायला मिळत आहे. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ यांच्याशी बोलूया. लक्ष्मण, खरं तर हे जे चित्र आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात गोदावरीला पाणी, हे आपल्याला फक्त पावसाळ्यात आणि तेही मुसळधार पाऊस पडतो तेव्हा बघायला मिळतं, काय सांगाल?
अगदी सुवर्ण, असंच आहे की ज्या वेळेला पाऊस पडतो त्याच वेळेला अशा प्रकारचं चित्र नाशिकच्या गोदावरी नदी काठावर आपल्याला पाहायला मिळत असतं. मात्र जलसंपदा विभागानं नाशिकच्या गोदावरी नदीमध्ये तब्बल 1000 क्युसेक इतक्या मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग जो आहे तो सुरू केलेला आहे. हा पाण्याचा विसर्ग जो आहे तो नाशिकच्या एकलहरे औष्णिक केंद्रासाठी आणि इतर कालव्यांसाठीचं जे आवर्तन आहे त्यासाठी सोडण्यात आलेला आहे. मात्र या सगळ्यामुळे नाशिकची गोदावरी नदी जी आहे ती पावसाळ्यासारखी दुथडी भरून वाहतीये. खरं तर नाशिकचं तापमान आपण जर बघितलं तर 40 डिग्री इथपर्यंत पोहोचलेलं होतं. अंगाची लाही लाही करणारं अशा प्रकारचं ऊन सध्या नाशिककरांना भेडसावतंय आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये नाशिकच्या गोदावरी नदीला हे पाणी सोडण्यात आल्यामुळे नाशिकच्या शहराच्या मध्यवर्ती भागातून वाहणारी ही गोदावरी नदी दुथडी भरून वाहताना आपल्याला पाहायला मिळते.
हो,
इतकंच नाही तर गोदाकाठची जी छोटी मोठी मंदिरं आहे ती देखील पावसाळ्यासारखीच पाण्याखाली आलेली आहे. ज्या रामकुंडावरती, लक्ष्मण कुंडावरती आणि सीताकुंडावरती दररोज देशभरातले भाविक जे आहे ते वेगवेगळ्या विधींसाठी येत असतात, ते रामकुंड, लक्ष्मण कुंड आणि सीताकुंड हे देखील पाण्याखाली आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय.
नक्की
नाशिक शहरातल्या मध्यवर्ती भागातून वाहणारी ही गोदावरी नदी ज्या वेळेला अशी खळखळून उन्हामध्ये वाहतीये, भर ऊन या शहरामध्ये पडतंय, राज्यभरामध्ये दुष्काळाच्या झळा पोहोचताय, एकीकडे पाण्यासाठी वनवन लोक करताय, अशी सगळी परिस्थिती राज्यामध्ये आहे. तर दुसरीकडे nashik शहर कसं सुजलाम सुफलाम आहे हे दाखवणारं हे चित्र आहे. भर उन्हामध्ये nashik शहराच्या गोदावरी नदीमध्ये अशा पद्धतीचं पाणी जे आहे ते खळखळून वाहताना पाहायला मिळतंय.
नक्की नक्की
त्यामुळे एक आल्हाददायक अशा प्रकारचं चित्र राज्यभरातून येणाऱ्या पर्यटकांना सध्या नाशिकच्या गोदा तीरावर आल्यानंतर अनुभवायला मिळत आहे. सुवर्णा.
अगदी बरोबर. धन्यवाद लक्ष्मण, आपण ही माहिती दिली त्याबद्दल.
पुन्हा एकदा वेगवान स्वरूपातल्या बातम्या. दापोलीमध्ये महायुतीच्याच मंत्र्यांमध्ये वादाची ठिणगी पेटली आहे. दापोलीमधील सभेत बोलताना नितेश राणे यांनी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर टीका केली होती. यावर नितेश राणेंनी माझ्याच मतदारसंघात येऊन शहाणपण शिकवू नये असं प्रत्युत्तर योगेश कदमांना दिलेलं आहे. तुळजाभवानी विकास आराखडा तयार करताना प्रशासनानं विचारात घेतले नसल्याची खंत खासदार ओमराजे निंबाळकर यांनी व्यक्त केली. सत्तेतून आलेला माज बरा नाही, आई तुळजाभवानी त्यांना सद्बुद्धी देवो असं म्हणत ओमराजेंनी राणा पाटलांवर निशाणा साधला. करमाळा तालुक्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी आमदार नारायण पाटील तर व्हाईस चेअरमनपदी महेंद्र पाटील यांची बिनविरोध निवड झाली आहे. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये शरदचंद्र पवार पक्षानं 21 पैकी 21 जागांवर विजय मिळवत एकहाती सत्ता काबीज केली. इंदापूरच्या नीरासीमा सहकारी साखर कारखान्याच्या अध्यक्षपदी भाग्यश्री पाटील यांची निवड झाली आहे. संचालक मंडळाच्या बैठकीत पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यातील जलजीवन मिशन योजनेची 77 पैकी बहुतेक कामं अपूर्ण आहेत. जलजीवन मिशनच्या माध्यमातून कोट्यवधी रुपये खर्च करून अधिकारी आणि ठेकेदारांच्या हलगर्जीपणामुळे कामं रखडली आहेत. यावरून खासदार सुनील तटकरे चांगलेच संतापले. ठेकेदाराला ब्लॅकलिस्टमध्ये टाकून दंड वसुली करण्याचे आदेश तटकरेंनी दिले. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणुकीत भाजप आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या पॅनलचा दणदणीत विजय झाला. सचिन कल्याण शेट्टी यांच्या श्री सिद्धेश्वर विकास पॅनलनं 18 पैकी 15 जागांवर विजय मिळवलेला आहे. नागपूर शिक्षक भरती घोटाळ्याची SIT मार्फत चौकशी करा अशी मागणी शिक्षक आमदार सुधाकर अडबाले यांनी केली. वर्ध्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी याबाबत निवेदन दिलं. BKC इथल्या जिओ वर्ल्ड सेंटर इथं 1 ते 4 मे या कालावधीमध्ये वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिटचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं 1 मे रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. उद्योग मंत्री उदय सामंत यावेळी उपस्थित असतील. मे महिन्यामध्ये बँकांना तब्बल 13 दिवस सुट्या असणार आहेत. यामध्ये अनेक सणांचा, शासकीय सुट्या आणि वीकेंडचा समावेश आहे. मे महिन्यात अनेक सण असल्यानं त्याकरता तब्बल 7 दिवस बँका बंद असणार आहेत. वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या दिवशी बँका बंद असणार आहेत. महाराष्ट्र बोर्डाचा 12वीचा निकाल मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता आहे. मंडळाकडून निकालासंदर्भात प्राथमिक माहिती देण्यात आली, मात्र अद्याप नेमकी तारीख अधिकृतपणे जाहीर झालेली नाही. लवकरच मंडळाकडून अधिकृत परिपत्रक जाहीर होणार असून त्यात अंतिम तारखेची माहिती मिळणार आहे.
पुणे विमानतळावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांकरता आनंदाची बातमी आहे. आता पुणे विमानतळावर 10 रुपयांमध्ये चहा मिळणार आहे, त्यासोबतच 20 रुपयांमध्ये कॉफी मिळणार आहे. पुणे विमानतळावर उडान यात्रा कॅफेचं उद्घाटन केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते करण्यात आलं. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या सातही धरणांमधील पाणीसाठ्यात कमालीची घट झाली असून केवळ 25% पाणीसाठा उरलाय. यातच गेल्या काही वर्षांपासून लांबणारा पाऊस पाहता पालिकेला जपून पाणी पुरवठा करावा लागणार आहे. या पार्श्वभूमीवर 15 मे पर्यंत उपलब्ध पाणीसाठ्याचा आढावा घेऊन 10 ते 15% पाणी कपात केली जाईल अशी माहिती पालिका प्रशासनाकडून देण्यात आली. नागपूरमधली ही बातमी आहे. नागपूर जवळच्या कामठी इथं काश्मीरी विद्यार्थ्याला मारहाण करण्यात आलेली आहे. या प्रकरणाचा व्हिडिओ काश्मीरमधून एक्सवर प्रसिद्ध झाला आणि पोलीस प्रशासनात खळबळ उडाली. कामठी इथल्या Kishoritai Bhoyar college of pharmacy इथं पियुष आणि मोहम्मद वसीम हे विद्यार्थी आहेत. बाजारातून परत येताना रस्त्यावर उभ्या असलेल्या वसीमवर काही युवकांनी संशय घेतला, त्याची विचारपूस करायला सुरुवात केली. समाधानकारक उत्तर मिळालं नाही म्हणून काही तरुणांनी त्याला मारहाण केलेली आहे. आवाज ऐकून धावून आलेल्या पियुषनं त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण कॉलेजचे विद्यार्थी असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. या सगळ्याविषयी आपण अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे यांच्याकडून. उदय, अत्यंत धक्कादायक घटना आहे. पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्याच्या पार्श्वभूमीवर ही घटना घडलेली आहे का आणि काय अपडेट आहे?
सुवर्णा, अगदी खरं आहे. नागपूरमध्ये ही धक्कादायक घटना घडलेली आहे, कारण मोहम्मद वसीम हा नागपूरच्या कामठी भागातील Kishoritai Bhoyar college of pharmacy इथं जे आहे ते फार्मसीचं शिक्षण घेतोय आणि तो काल बाजारात त्याचा मित्र पियुष सोबत काही खरेदी करायला गेला होता. मात्र खरेदीच्या दरम्यान जे आहे ते काही तरुणांनी जे आहे ते वसीम याला तू कुठून आहे अशी विचारणा केली आणि त्यानंतर त्याला मारहाण करायला सुरुवात केली, कारण त्यांना संशय होता की हा काश्मीरमधून पलायन करून नागपूरला आलेला आहे का किंवा याचा नागपूर येण्यामागे काही दुसरा हेतू आहे का. मात्र ज्यावेळी त्या तरुणांना माहिती पडलं की हा कॉलेजमधला विद्यार्थी आहे त्यावेळी वसीमला सोडून देण्यात आलं. मात्र या सगळ्या प्रकाराचा व्हिडिओ जो आहे, जे वसीमला मारहाण झाली आणि त्याचा व्हिडिओ जो आहे तो काश्मीरमधून वसीमच्या एका मित्रानं ट्विट केला आणि हे प्रकरण जे आहे ते उघडकीस आलेलं आहे. नागपूरच्या झोन 5चे पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांनी वसीमची भेट घेऊन या सगळ्या प्रकाराची माहिती घेतली असता पहलगामच्या घटनेशी याचा संबंध नसल्याचं प्राथमिकदृष्ट्या तपासात आलेला आहे. मात्र वसीम काश्मीरचा नागरिक असल्यामुळे नागरिकांचा संताप झाला होता आणि त्यातून ही मारहाण झाल्याचं जे आहे ते समोर आलेलं आहे. वसीम सध्या एकदम ठीक आहे, त्याला कुठलीही जखम किंवा काही तत्सम झालेलं नाही आहे. मात्र त्याच्या गालावर आणि हातावर काही मारहाणीचे निशाण जे आहेत ते उमटलेले आहेत.
नक्की
या सगळ्या प्रकरणाचा आणखी नागपूर पोलीस जे आहे ते पुढचा तपास जे आहे ते करणार आहेत.
नक्की उदय, धन्यवाद आपण माहिती दिली त्याबद्दल.
अजून एका मुंबईतल्या महत्त्वाच्या बातमीकडे आपण वळतोय. मुंबईजवळ वांद्रे भागात एका शोरूमला आग लागली. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मध्यरात्री ही आग लागल्याची माहिती मिळतेय. वांद्रेच्या भागात एका शोरूमला आग लागली. क्रोमाचं हे शोरूम होतं अशी माहिती तरी मिळतेय. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. आग विझवायचा प्रयत्न झाला, काही वेळ लागला आग विझवायला. आगीवर नियंत्रण मिळवणं आणि त्यानंतर कूलिंग असं काम सुरू आहे. वांद्रे इथला हा भाग आहे. लिंकिंग रोडच्या जवळ हे शोरूम आहे ज्याला मध्यरात्री आग लागली. आग लागता क्षणी अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. एका बाजूला आपण दृश्य बघतोय शोरूमला आग लागली तेव्हाची आग किती मोठ्या प्रमाणात लागलेली होती याची कल्पना आपल्याला या दृश्यांवरून येईल. आणि दुसरीकडे आपण बघतोय की आग विझवायला सुरुवात केली होती. आता ही जी दृश्य तुम्ही बघताय ही ताजी दृश्य आहेत, या घडीची दृश्य आहेत. पुन्हा एकदा या वरच्या मजल्यावर आग धुमसताना आपण बघतोय. आग विझवण्याचा प्रयत्न झालेला होता, फक्त धूर येत होता, पण आता पुन्हा एकदा आग लागलेली आहे. इलेक्ट्रॉनिक्सचं हे दुकान होतं असं कळतंय, मात्र आग पुन्हा का भडकली हे अजून समोर यायला वेळ लागेल. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी आहेत. आजूबाजूच्या परिसरामध्ये खबरदारीचे उपाय योजले गेलेले आहेत. आता आपण बातमी 36.